नमस्कार, आज आपण पाहणार आहोत हॉटेलपेक्षा चमचमीत होणारी चना पालकची रेसिपी अगदी घरच्या घरी सोप्या पद्धतीने. टिफिनसाठी अगदी झटपट तयार होणारी अशी ही भाजी आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला वेळ न घालवता आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. चना पालक बनवण्यासाठी इकडे मी रात्रभर भिजवलेले चणे घेतलेले आहेत. सुरुवातीला आपण हे कुकरला पाणी घालून मीठ घालून शिजवून घेणार आहोत. साधारण अर्धी जुडी पालक इकडे घेतलेला आहे. पालक जो आहे तो स्वच्छ धुवून आपल्याला घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये पाणी एक ग्लासभर घालणार आहे आणि गॅसवरती ठेवून याला एक पाच मिनिटं आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे. पालक छान उकळी आल्यानंतर गॅस बंद करून पालक थोडासा गार होऊ द्यायचा आहे आणि त्यानंतर आता आपण तो एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. पालक जो आहे तो खूप जास्त वेळ न शिजवता अगदी थोडा वेळ उकळी काढून घ्यायची आहे, जेणेकरून त्याचा हिरवागार रंग टिकून राहतो. आता याच्यामध्येच मी चार हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. त्याचबरोबर दोन चमचे दही घालायचं आहे आणि हे आपल्याला छान असं मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. इकडे गॅसवर एक कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण तेल घालून घेणार आहोत. तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये जिरं घालून घ्यायचं आहे आणि साधारण इकडे मी दोन मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, ते याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. कांदा आपल्याला थोडा वेळ परतून घ्यायचा आहे. आता कांद्यामध्ये मी इकडे एक छोटा चमचा भरून आलं लसूण पेस्ट घातलेली आहे. एक मिनिटभर आपण हे छान असं परतून घेणार आहोत. अगदी घरगुती बेसिक मसाल्यांमध्ये तुम्ही हा चना पालक झटपट घरच्या घरी बनवू शकता. टिफिनसाठी अगदी झटपट होणारी भाजी आहे. अग-, पालकची पेस्ट जर तुम्ही आदल्या रात्री करून ठेवली तर अगदी झटपट अशी ही भाजी तयार होते. आता आपण याच्यामध्ये काही कोरडे मसाले घालून घेणार आहोत, जसं की हळद, हिंग, धने पावडर, मिरची पावडर आणि चवीनुसार आपण इकडे मीठ घालून घ्यायचं आहे. चणे शिजवताना देखील आपण मीठ घातलेलं आहे, तर त्या बेतानेच आपल्याला इकडे मिठाचा वापर करायचा आहे. थोडा वेळ हे सर्व छान परतून झाल्यानंतर पालकची जी आपण पेस्ट तयार करून घेतलेली होती ती याच्यामध्ये घालून घेणार आहोत. तेल सुटेपर्यंत ही पेस्ट जी आहे ती आपल्याला छान अशी परतवून घ्यायची आहे.
या पालक पेस्टला छान तेल सुटण्यासाठी इकडे मी झाकण ठेवून एक साधारण पाच मिनिटं बारीक गॅसवरती याची वाफ काढून घेणार आहे. पाच मिनिटं झालेली आहेत आणि इकडे तुम्ही बघू शकता पालकला मस्त असं तेल सुटलेलं आहे. आता लगेचच आपण याच्यामध्ये शिजवून घेतलेले चणे घालून घेणार आहोत. थोडासा मॅगी मसाला मी इकडे घालणार आहे, हा ऑप्शनल आहे, पण हे जर तुम्ही वापरलं तर याने आपल्या भाजीला छान टेस्ट येते. आता थोडा वेळ भाजी परतवून घेऊन पुन्हा एकदा आपण याच्यावरती झाकण ठेवून साधारण पाच ते सात मिनिटं छान अशी भाजीची वाफ काढून घेणार आहोत. इकडे साधारण पाच ते सात मिनिटातच आपली चना पालकची भाजी तयार झालेली आहे. अगदी घरच्या बेसिक मसाल्यांमध्ये हॉटेलसारखी चव या भाजीला येते, तर तुम्ही सुद्धा एकदा ही भाजी घरी नक्की ट्राय करा. त्याचबरोबर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. व्हिडिओ युजफुल वाटत असेल तर व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवाराबरोबर शेअर करायला विसरू नका. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझ्या व्हिडिओजचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील. पुन्हा एकदा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.